देशभरातील अनेक नद्या प्रदूषित झाल्यात. काही मुठभर मंडळी प्रदूषण रोखण्यासाठी तळमळीनं काम करतायत, पण ज्यांच्या विचारातच प्रदूषण आहे त्यांना मात्र नदीचं मरण दिसत नाही. Kolhapur जिल्ह्यातील एक प्रमुख नदी असलेली दूधगंगा प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. हजारो जीवांना, झाडांना, माणसांना जीवदान देणारी दूधगंगा नदी स्वतःच्या अस्तित्वासाठी आक्रोश करत आहे. आजही अनेक गावांच्या पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीच्या सिंचनासाठी हीच नदी आधारवड आहे. पण स्वतःच्या स्वार्थासाठी माणसानं नदीलाच वेठीला धरलंय.
सह्याद्रीच्या पश्चिम घाटात राधानगरी तालुक्यातील आसनगावजवळ उगम पावलेली दूधगंगा नदी Kolhapur आणि बेळगाव जिल्ह्यातून प्रवास करत कृष्णामाईत विलीन होते. या नदीवर अनेक सिंचन प्रकल्प असून त्यातील दूधगंगा सिंचन प्रकल्प राधानगरी तालुक्यातील आसनगाव इथं आहे. वाकी आणि वेदगंगा या प्रमुख उपनद्या दूधगंगेला मिळतात. कागल, राधानगरी, करवीर, हातकणंगले, शिरोळसह बेळगाव जिल्ह्यातील अनेक गावातील शेती आणि गावांच्या पाणीपुरवठा योजना याच दूधगंगा नदीवर आहेत. कागल, हातकणंगले पंचतारांकित औद्योगिक वसाहत, गोकुळ शिरगाव, शिरोली औद्योगिक क्षेत्र अशा ठिकाणी हीच दूधगंगा नदी औद्योगिक प्रगतीचा आधार बनली आहे. ऊस, तांदूळ, ज्वारी, गहू आणि भाजीपाला यासारख्या पिकांसाठी दूधगंगा सिंचन करते. पण याच नदी क्षेत्रातील दिशाहीन विकास आज तिच्या मरणाचं कारण ठरतोय. कारखान्यातून बाहेर पडणारं मळी मिश्रित आणि रसायनयुक्त पाणी थेट दूधगंगा नदीत जातं. काही गावातील सांडपाणी नदीत मिसळतं. अनेक मठ्ठ माणसं आपली जनावरं नदीतच धुतात. त्यामुळं दूधगंगेचं प्रदूषण वाढत असून बुधवारी नदीपात्रातील हजारो मासे मृत अवस्थेत तरंगताना दिसले. तर शुक्रवारी पुन्हा बाचणी आणि खेबवडे परिसरात असाच दुर्दैवी प्रसंग दिसून आला. ही फक्त माशांची नव्हे तर आपल्या भविष्यातील श्वासांची शोकांतिका आहे. विकासाच्या गप्पा मारणारे अनेक बोल बच्चन नदी प्रदूषणाच्या समस्येकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करतायत. दूधगंगेच्या काठावरील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं की बातमी होते, पण माणसांच्या करणीमुळे हजारो जलचर प्राण सोडतायत, या पापाचे धनी कोण? दूधगंगा नदी केवळ कागलकरांची नाही तर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपलं आरोग्य वाचवायचं असेल तर आधी नदीचं आरोग्य जपावं लागेल. पाण्याला आपण जीवन म्हणतो आणि नदीला जीवन वाहिनी म्हणतो, पण पाण्याची उधळपट्टी आणि प्रदूषण करताना आपण नद्यांचा जीव घोटतोय. त्यामुळं भविष्यकाळ आपल्याला माफ करणार नाही. दूधगंगा नदीसह सर्वच नद्यांचं आरोग्य जपणं हे आपलं कर्तव्य आहे. बी न्यूजसाठी कागलहून नंदकुमार कांबळे.